शनी देवाला तीळ का आवडते? श्रीमद भागवत आणि देवी पुराणानुसार शनी महाराजांचे आपल्या पित्याशी वैर होते, कारण सूर्यदेवाने आपला पुत्र शनीच्या जन्मानंतर पुत्र शनी व पत्नी छायाला स्वतःपासून वेगळे ठेवले होते. यामुळे सूर्यदेवाची पत्नी छाया यांनी सूर्यदेवाला कुष्ठरोगाचा शाप दिला. शनिदेव आणि त्यांची आई छाया विभक्त झाली. त्यानंतर ते ज्या घरात राहत होते त्या घराचे नाव कुंभ होते. सूर्याने रागात शनीची राशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शनी महाराजांच्या कुंभ राशीचे घर जाळले. त्यामुळे शनी आणि त्यांची आई छाया यांना त्रास होत होता. सूर्यदेवाचा पुत्र यमाने सूर्यदेवाला त्या शापातून मुक्त केले. याशिवाय त्यांनी आपल्या आईच्या म्हणजेच छाया यांच्याशी असलेल्या वागणुकीत बदल घडवून आणावा अशी मागणीही त्यांच्यासमोर केली. शनिदेवाने पित्याचे काळ्या तिळाने स्वागत केले. शनिदेवाच्या अशा वागण्याने प्रसन्न होऊन सूर्यदेवाने त्या दिवशी त्यांना मकर नावाचे नवीन घर दिले. यानंतर शनिदेव कुंभ आणि मकर या दोन राशींचा स्वामी झाला. तिळामुळेच शनीने आपले वैभव परत मिळवले, त्यामुळे शनिदेवाला तीळ आवडते. या काळापासून मकर संक्रांतीला तिळाने सूर्य आणि शनीची पूजा करण्याचे नियम सुरू झाले. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.